नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास बारा ऑगस्ट भागामध्ये संतोष आणि सिंचना भांडत असतात. संतोष म्हणतो, वा वा वा, तू तर खूप सरळ बोलतेस. सिंचना बोलते, तुम्ही तर बोलूच नका. तुम्ही माझ्या घरी आलात आणि पैशाची डील केली. केली की नाही डील? माझ्या इकडून पैसे घेतले की नाही? आता मात्र सगळे शॉक होतात. वीणा म्हणते, अहो तुम्हाला लाज नाही वाटली हे सगळं करायला? संतोष म्हणतो, गप ग, हिला आणलंच कशाला, काय गरज होती? यासल्या भांडकुदळ बाईबरोबर कोण राहणार? मी तर नाही राहू शकत, हिचं तोंडही बघू शकत नाही. सिंचना म्हणते, तसं पण ह्या घरातील लोकांसोबत राहायचं आहे कुणाला? मी तर हरीशला पहिलेच अट घातली होती, मी ह्या घरामध्ये कुणाशीही बोलणार नाही आणि कुणी माझ्याशी बोलायचं नाही, कुठलाही संबंध ठेवायचा नाही. संतोष म्हणतो, ए मग राहते कशाला आणि यायची गरजच काय होती, राहायचं ना स्वतःच्या माहेरी. सिंचना म्हणते, मी का राहू, हे घर माझं पण आहे, माझ्या नवऱ्याचं आहे. जानूला डॉक्टरांना भेटायला जायचं असतं, पण जयंत घरून काही जात नाही आणि सांगतो, आज मी घरूनच काम करणार. आता जानू दुधामध्ये झोपेचं औषध टाकते आणि म्हणते, सॉरी जयंत, हे मला करावंच लागणार. ती आता दूध घेऊन जाते. जयंत लॅपटॉपवर काम करत असतो. ती म्हणते, जयंत काम करतोस, हे घे हळदीचं दूध, तुला बरं वाटेल. जयंत स्माईल करून म्हणतो, बरं, आणि दूध हातात घेतो. जानू आता जाते आणि चोरून बघत असते. जयंत दूध पिणार तेवढं त्याचं लक्ष जातं की जानू चोरून बघते, पण तो तिला काय दाखवत नाही आणि दूध पिण्याचं नाटक करतो. जानू स्माईल करते आणि निघून जाते. सिद्धूला खाण्यासाठी करायचं असतं म्हणून भावना किचनमध्ये येते, पण ती जात असताना आजी तिला पकडते आणि जोरात ढकलते. भावना पडणार तर रेणुका तिला सावरते. आजीच्या ह्या वागण्यामुळे रेणुकाला खूप राग येतो. आजी भावनाला म्हणते, ए अवलक्षणे, स्वयंपाकघराच्या आसपाससुद्धा दिसता कामा नये. आता भावनाला पण खूप राग येतो. ती स्वतःला सावरते आणि आजीकडे रागाने बघते आणि म्हणते, ह्यापुढे मी स्वयंपाकघरात येणार. जेव्हा जेव्हा सिद्धिराजला काहीतरी खायचं असेल तेव्हा मी स्वयंपाकघरात येणारच. आता आजी शॉक होऊन बघायला लागते आणि म्हणते, तुझी ही हिंमत, माझ्या घरात राहून माझ्यावर उलटतेस. भावना म्हणते, हे घर तुमचं नाही, माझं पण आहे. वीणा, लक्ष्मी, श्रीनिवास संतोषला आवरत असतात आणि म्हणतात, संतोष अरे हे काय करतोस? श्रीनिवास म्हणतो, संतोष घराचे दोन भाग करू नको. संतोष म्हणतो, बाजूला व्हा, मी बांधणारच, आणि खिडकीला दोर बांधत असतो. आता सिंचना धावतच जाते आणि दोर ओढते. वीणा आणि लक्ष्मी म्हणतात, सिंचना, पण सिंचना काय ऐकत नाही. आता हरीशला खूप राग येतो. तो सिंचनाला जोरात ओढतो.
आणि मोठ्याने म्हणतो, सिंचना बास झालं आता. खरं तर तो हणी करत असतो, पण आता मात्र तो सिंचना बोलतो. आता सिंचना घाबरते आणि त्याच्याकडे बघायला लागते. हरीश मोठ्याने ओरडतो, ह्या घराचे दोन भाग होणार नाही म्हणजे नाही. पहिले ते सिंचना शॉक होते, नंतर म्हणते ह्या घराचे दोन भाग होणारच. आता मात्र हरीशला खूप राग येतो आणि तो मोठ्याने ओरडतो, नाही होणार, तुला इथे राहायचं तर राहा, नाहीतर चालती हो. हरीश सिंचनासोबत पहिल्यांदाच असं वागलेला असतो, त्यामुळे सिंचनाच्या पायाखालची जमीनच सरकते. आणि इकडे भावना माजुरड्या आजीच्या विरोधात उभा राहते. यावेळेस रेणुका मात्र आजीची कुठलीही साथ देत नाही. भावना स्वतःसाठी लढते हे बघून सिद्धूला खूप मजा वाटत असते. एवढंच काय, तो भावनाला जवळ आणण्यासाठी वेगवेगळ्या आयडिया काढतो आणि तसतशी भावना सिद्धूजवळ जायला लागते आणि म्हणते, सिद्धिराज बरे होणार असेल तर मी काही करायला तयार आहे. इकडे लक्ष्मी म्हणते हरीश. हरीश म्हणतो नाही आई, हिचं खूप झालं. आत्तापर्यंत म्हटलं जाऊ द्या जाऊ द्या, हिचे मी खूप लाड केले, हिने घरामध्ये राहावं म्हणून हिच्या सगळ्या अटी मान्य केल्या, पण ही सुधारायलाच तयार नाही. हिचा माजुरडेपणा वाढतच चालला. सिंचना म्हणते माझा माजुरडेपणा मी माज दाखवते. लक्ष्मी म्हणते हरीश ऐक ना, जाऊ दे ना. संतोष म्हणतो जाऊ दे काय जाऊ दे, हरीश तू बरोबर बोलतोय. श्रीनिवास म्हणतो संतोष मध्ये बोलू नको. वीणा म्हणते अहो काय करताय तुम्ही? संतोष म्हणतो अरे मी काय करतो, जे काय करती हीच करती, हिला काय वाटतं मी श्रीमंताची काही करू शकते. हरीश म्हणतो बास सिंचना, आता खूप झालं, आता तू नाही मी निर्णय घेतो. तुम्हाला काय वाटतं, सिंचना आजी आणि जयंतचा माज उतरायलाच हवा का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढील अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.